सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
रायगड उत्तरेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षबांधणीसाठी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. रायगड उत्तरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक मंगळवार 4 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता कॅनॉल टच रिसॉर्ट, तिवरेगाव, तालुका कर्जत इथे संपन्न झाली. या बैठकीत रायगड जिल्हाध्यक्ष निवडीसंदर्भात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यात आली. बैठकीत निरीक्षक राजेंद्र फाळके यांनी पक्ष संघटनेसाठी सुरू असलेल्या प्रयत्नांची सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले, आम्ही पक्ष बांधणीसाठी सातत्याने काम करत आहोत. कोकणात पक्ष मजबूत होत आहे आणि या प्रक्रियेत गोपाळशेठ पाटील यांनी मोठी जबाबदारी स्वीकारली आहे. आगामी काळात आम्ही पक्षवाढीसाठी नव्या जोमाने काम करणार आहोत. सहनिरीक्षक गोपाळशेठ पाटील हे देखील बैठकीला उपस्थित होते. त्यांनी पक्ष संघटनेच्या भविष्यातील दिशा ठरवण्याच्या दृष्टीने उपस्थित लोकांना मार्गदर्शन केले. रायगड जिल्हा युवक अध्यक्ष वीरेंद्र जाधव यांनी पक्ष बांधणीसाठी घेतलेल्या जाणाऱ्या पुढील पावलांबाबत माहिती देताना सांगितले, पवार साहेबांचे निष्ठावंत सहकारी राजेंद्र फाळके आणि गोपाळशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्यरत आहोत. पक्षाला बळकटी करण्यासाठी आम्ही योग्य ती पावलं उचलत आहोत. लवकरच पक्षाची ताकद वाढून जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही करणार करणार आहोत. या बैठकीत कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा संचारली असून पक्ष संघटनेसाठी पुढील काळात व्यापक प्रयत्न करण्यात येणार असल्याचे ठळकपणे दिसून आले. रायगड जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीबाबत लवकरच अधिकृत निर्णय घेण्यात येईल अशी शक्यता व्यक्त होत आहे.
आजच्या आढावा बैठकीसाठी उपस्थित असलेले आदरणीय राजेंद्र फाळके साहेब हे पवार साहेबांचे अत्यंत विश्वासू असे सहकारी आहेत व दुसरे सहनिरीक्षक गोपालजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आत्ताच आमची एक आढावा बैठक झाली. या आढावा बैठकीमध्ये पक्षाच्या वाढीसाठी विचार विनिमय करण्यात आला. तसेच जिल्हाध्यक्षपदासाठी एक योग्य उमेदवाराची, योग्य व्यक्तीची निवड व्हावी असं सर्वानुमते आमच्या बैठकीमध्ये आज ठरवण्यात आलं. हे बघा, आपण चांगल्या दिशेने पावलं टाकली तर नक्कीच लोक आपल्याला साथ देतात, हा 100% विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि आज जिल्हाध्यक्षपदासाठी माझ्या नावाची सुद्धा नुसती चर्चा जरी झाली तरी या बाबतीमध्ये मी स्वतःला धन्य मानतो. पद असो नसो, पक्षाचं काम हे अगदी प्रामाणिकपणे आणि अविरतपणे करत राहणार एवढी मी याद्वारे आपणास ग्वाही देतो. आमच्या अचानक झालेल्या हे रात्री आम्हाला 9 वाजता मेसेज आला की उद्या सकाळी 11 वाजता मीटिंग व्हायची आहे. तर एक शॉर्ट पिरियडमध्ये साधारणतः 150 ते 200 कार्यकर्ते आमच्या आव्हानाला प्रतिसाद दिला आणि उपस्थित राहिले. त्याही कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक आज इथं कर्जत तालुक्यामध्ये झाली. खरं तर लोकसभा आणि विधानसभा या दोन निवडणुकीनंतर देशामध्ये आणि राज्यामध्ये राजकीय स्थित्यंतर बऱ्यापैकी झालेलं आहे. अनेक जण पक्षातील बाजूला गेल्यानंतर लोकसभेमध्ये जे यश मिळालं ते विधानसभेमध्ये मिळालं नाही, त्याची अनेक कारणं आहेत. परंतु विधानसभेच्या निवडणुकीनंतर ज्यांचा विजय झाला तेही उत्साही नाहीत आणि ज्यांचा पराभव झाला ते सुद्धा साशंक नजरेने पाहतात. हा जो संभ्रमावस्थेतला कार्यकाळ आहे यामध्ये पक्ष संघटना ही विस्कळीत झाल्यासारखी जरी वाटली असली तरी पवारसाहेबांचं नेतृत्व या पक्षाला एवढं मोठं आहे, या पक्ष संघटनेला पुन्हा एकत्र करणं फारसं अवघड नाही. रायगड जिल्हा हा एका ऐतिहासिक भूमीमधला जिल्हा आहे. इथं इतिहासाची परंपरा आहे. मुठभर मावळ्यांनी स्वराज्य स्थापन केलेलं आहे आणि म्हणून पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यातून संघटना वाढवण्याची संधी माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला मिळाली. खरं तर हे मी माझं भाग्य समजतो. फारसं काही अवघड नसतं. जे कोणी मोठे झालेत किंवा आज पदावर बसलेत ही माणसंसुद्धा पवारसाहेबांनीच घडवलेली आहेत. त्यांना परत नेस्तनाबूत करणं फार अवघड नसतं. विस्कळीतपणा, एकमेकामध्ये सुसंवाद नसणं या सगळ्या गोष्टीमुळं जरी आज काही पदाधिकारी गैरहजर जरी असले किंवा उशिरा कळवल्यामुळं का होईना गैरहजर असतील, त्यासाठी पुन्हा एकदा या जिल्ह्याची बैठक मी स्वतः पनवेल या ठिकाणी आयोजित करणार आहे. ते ठिकाण मी पुन्हा सर्वांना सांगणार आहे आणि त्या ठिकाणी सर्वांना बोलून पुन्हा पक्ष संघटनेच्या वाढीसाठी मंथन हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आज मला आनंद झाला, काल संध्याकाळी निरोप देऊन सुद्धा मोठ्या संख्येनं नेते मंडळी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले. माझ्याबरोबर माझे समन्वयक आणि ज्यांनी या कोकणमध्ये पक्ष वाढवण्याची धुरा आपल्या खांद्यावर घेतली ते गोपाळ शेठ पाटील, खरं तर त्यांचं मोलाचं सहकार्य मला या ठिकाणी आहे. मोठमोठी नेते मंडळी या जिल्ह्यामध्ये आहेत, त्यांना एकत्र करण्याचं काम आपण करू.
मी संघटनेमध्ये काम करणारा साहेबांचा एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. त्यामुळं संघटनेमध्ये दुफळी न माजता किंवा गटबाजी न होता या संघटनेला ताकद कशी मिळेल या संदर्भात काम करण्याची निश्चितपणाने माझी भूमिका असेल आणि म्हणून आज ही बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. निश्चितच तिचं स्वरूप छोटं जरी असलं तरी याच्यातून मोठा संदेश हा या जिल्ह्यामध्ये जाणार आहे आणि पुन्हा एकदा आपण संघटनेच्या बाबतीमध्ये, संघटना मजबूत करण्याच्या बाबतीमध्ये मागे राहणार नाही. केंद्रात किंवा राज्यात सत्ता नसली तरीसुद्धा अनेक हिरे किंवा अनेक अष्टपैलू नेतृत्व या पक्षाकडे असल्यामुळं एखाद्या लोकप्रतिनिधीला या जिल्ह्याचं पालकत्व देण्याची सूचना किंवा विनंती मी प्रदेश नेत्यांकडे निश्चितपणाने करणार आहे. ते केल्यामुळं या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना निश्चितपणानं ताकद मिळणार आहे आणि पुन्हा एकदा धाडसानं आणि हिमतीनं या जिल्ह्यामध्ये पक्ष सत्तेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चितपणानं करू. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, यासुद्धा निवडणुका आम्ही ताकदीनं या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावरती, नेत्यांच्या जीवावरती आम्ही भक्कमपणाने लढवणार आहोत आणि निश्चितपणानं पक्षाला पुन्हा एकदा उभारी घेणार आहोत, एवढंच आपल्याला सांगू इच्छितो.
सकाळी 6 वाजताच कर्जतच्या हॉटेल लईभारीमध्ये गजबज सुरू होते. ताज्या पदार्थांच्या सुवासाने परिसर भरून जातो आणि लोकांचा ओघ हळूहळू वाढतच जातो. या हॉटेलची खासियत म्हणजे इथे सकाळी सुरुवातीपासूनच तुम्हाला दर्जेदार नाश्ता मिळतो. मिसळ, वडापाव, इडली सांबर, उत्तप्पा, डोसा, शिरा, उपमा नाश्त्याचे प्रत्येक प्रकार तुम्हाला येथे मिळेल आणि तेही अगदी ताजेतवाने आणि स्वादिष्ट. जेवणासाठी दुपारी इथे खास व्हेज आणि नॉनव्हेज थालीची सोय आहे. तुमचं जेवण अगदी घरगुती चवीचे वाटावे अशी खास मेहनत इथले शेफ घेतात. मांसाहारी जेवणाचा शौक असेल तर येथे मच्छी थाळी हे खवय्यांसाठी खास आकर्षण आहे. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा दिवसाचा थकवा जाणवायला लागतो तेव्हा हॉटेल लय भारीमधलं चायनीज कॉर्नर तुमचं मन प्रसन्न करेल. Chicken chilli, chicken Manchurian, chicken 65, veg आणि चिकन हक्का नूडल्स यांसारख्या खास चायनीज पदार्थांनी येथील मेनू सजलेला आहे. या पदार्थांच्या चवीने संध्याकाळ अधिक रंगतदार बनते.
जर बिर्याणी तुमच्या हृदयाजवळ असेल तर इथल्या बिर्याणीची चव घेतल्याशिवाय तुम्ही समाधान पावणार नाही. व्हेज, चिकन, मटन प्रत्येक प्रकारची बिर्याणी इथं तुम्हाला मिळेल आणि प्रत्येक घास हा चविष्ट आठवणींनी भरलेला असेल. तुम्हाला घरीच हा स्वाद घ्यायचा असेल तर हॉटेल लय भारी तुमच्यासाठी खास सोय करून देते. 200 रुपयावरील ऑर्डरसाठी मोफत होम डिलिव्हरीची सुविधा आहे. फक्त 9172653309 या क्रमांकावर व्हॉट्सअप ऑर्डर करा आणि तुमच्या हवेच्या पदार्थांची ऑर्डर द्या. तुमच्या दारात स्वादिष्ट पदार्थ पोचतील, तेही अगदी वेळेवर. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत तुम्हाला हॉटेल लयभारीच्या सेवांचा लाभ घेता येईल. नाश्ता, जेवण, संध्याकाळचे चायनीज पदार्थ किंवा खास बिर्याणी, इथे प्रत्येक पदार्थ तुम्हाला लय भारी वाटेल. तर मग आता वेळ नका घालवूत, एकदा हॉटेल लयभारीच्या स्वादिष्ट पदार्थांची चव घ्या आणि तुमच्या खवय्या आत्म्याला तृप्त करा.